नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण पक्ष पंधरवड्यात केले जाणारे कारल्याचे पंचामृत कसे करायचे ते पाहू. कारल्याच्या पंचामृतासाठी कढईत पावटी तीळ लालसर रंगावर खमंग भाजून घ्यायचे. फ्रेंड्स, या पंचामृतामध्ये प्रामुख्याने पाच चवींचा समावेश असतो. तिखट, आंबट, कडू, खारट आणि गोड. या पाच चवीने परिपूर्ण असे कारल्याचे पंचामृत अतिशय पौष्टिक असते. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तीळ खमंग भाजून झाले आहेत. सुक्या खोबऱ्याची वाटी खिसून घ्यायची. खिसलेलं खोबरं पावटी घ्यायचं. हे खिसलेले खोबरे लालसर रंगावर खमंग भाजून घ्यायचे. पहा, खोबरे छान भाजून झाले आहे. आता त्याच कढईत अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे, तीळ, खोबरं भाजून झाले आहे. मिक्सर जारमध्ये तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. भाजलेल्या खोबऱ्याचे खीस हाताने चुरून घ्यायचा. आता त्याच ताटात दोन चमचे गूळ पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने जिरे पावडर, पाव चमचा भाजलेल्या मेथीची पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला, चवीनुसार मीठ काढायचे. कढीपत्ता, कोथिंबीर चिरून घ्यायची. दोन हिरव्या मिरच्या चिरून घ्यायच्या. मुठभर बेदाणे धुवून पुसून घ्यायचे. दहा बारा काजूचे तुकडे करून घ्यायचे. फ्रेंड्स, हे पंचामृत सणावाराला सुद्धा केले जाते. तसेच पक्ष पंधरवड्यात कारल्याचे पंचामृत आवर्जून केले जाते. कारले स्वच्छ धुवून बारीक चिरून त्याला मीठ लावून ठेवायचे. दहा मिनिटांनंतर कारल्याला निघालेलं कडू पाणी पिळून काढायचे आणि परत एकदा कारले धुवून त्यातील पाणी पिळून काढायचे. एक मोठा चमचा चिंचेचा कोळ काढून घ्यायचा. पंचामृताची तयारी झाली आहे. आता कढईत तेल गरम करून त्यात मोहरी तडतडल्यावर त्यात हिंग, हळद घालायची. कढीपत्ता, हिरव्या मिरच्या घालायच्या आणि बारीक चिरलेले कारले घालायचे. आता हे कारले दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचे. कारल्याला मीठ लावून त्यातील कडू पाणी पिळून काढल्यामुळे तसेच चिंच गूळ घातल्यामुळे कारल्याचे पंचामृत अजिबात कडू होत नाही. कारले छान परतून झाले आहे. त्यात बेदाणे घालायचे. आता काजूचे तुकडे घालायचे. आता हे मिश्रण दोन मिनटं छान परतून घ्यायचे. त्यात तयार केलेले शेंगदाण्याचे कूट, तिळाचे कूट, खोबऱ्याचे कूट घालायचे. तसेच सर्व मसाले, गूळ, मीठ घालायचे. सर्व मिश्रण दोन तीन मिनिट परतून त्यात चिंचेचा कोळ घालायचा. एक ग्लास पाणी घालायचे. पंचामृत छान मिक्स करून त्यात कोथिंबीर घालायची.
आणि पंचामृत छान शिजवून घ्यायचे. खमंग चटपटीत कारल्याचे पंचामृत तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. धन्यवाद.